आपण पाहत आहात साप्ताहिक कायदा भीमाचा संचलित लोकसंग्राम न्यूज.
सौ स्मिताताई तुषार गायकवाड यांनी हडपसरमध्ये भव्य आरोग्य, आयुष्मान भारत, आधार व सामाजिक योजनांचे शिबिर संपन्न. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चार ठिकाणी प्रत्येक शिबिरात सातशेहून अधिक नागरिकांना लाभ. एकूण तीन हजारपेक्षा जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. हडपसर. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी, समर्थ युवा फाउंडेशन आणि स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हडपसर परिसरातील ससाणे नगर, लोखंडी पूल, लक्ष्मी कॉलनी व काळेपडळ येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर, आयुष्मान भारत कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर, संजय गांधी व श्रावणबाळ योजना तसेच उत्पन्न दाखला शिबिराचे आयोजन सौ स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. स्थानिक नागरिकांकडून या शिबिरांना प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून प्रत्येक शिबिरावर सातशे पेक्षा अधिक नागरिकांनी विविध सेवा व तपासण्यांचा लाभ घेतला. एकूण तीन हजार पेक्षा जास्त नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. शिबिरातील मोफत आरोग्य तपासणी, डोळे, दात, रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल, महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी, तर आधार सेवामध्ये अपडेट, फोटो, पत्ता, नाव बदल, लिंकिंग, आयुष्मान भारत योजना नोंदणी, संजय गांधी व श्रावणबाळ योजना आदींचा नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी पासष्ट वर्षांवरील व दिव्यांग, निराधार, विधवा, अनाथ लाभार्थींसाठी एक हजार पाचशे रुपये मासिक अर्थसहाय्याच्या नोंदणीसाठी ज्येष्ठांची संख्या लक्षणीय होती. या भव्य सेवेच्या उपक्रमाला माननीय नगरसेवक मारुती आबा तुपे, माननीय नगरसेवक उज्ज्वलाताई जंगले, माननीय नगरसेवक योगेश ससाणे, आरपीआय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा श्रीमती शशिकलाताई वाघमारे, भाजप पुणे शहर उपाध्यक्ष संदीप दळवी, भाजप हडपसर विधानसभा अध्यक्ष आकाश डांगमाळी, सुभाष जंगले, गणेश घुले, बाळकृष्ण पवार, प्रसाद नागणे, नचिकेत मराठे, भागवत सानप, प्रकाश दौंडकर, अजय मचाले, प्रथमेश देवकर, गुप्ता परिवार, संतोष दळवी, संतोष जाधव, प्रसाद जाधव, किरण मुंडे, कालिदास इंगळे, दिवाकर अग्निहोत्री, अब्दुल सत्तार मुजावर, अर्जुन खाचने, देवसिंग परदेशी, मुकेश मेहता, जीवन कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच गणेश वाघ, सतीश बोराटे, गोविंद कांगणे, सचिन इचके, रवींद्र चव्हाण, जयप्रकाश वाघमारे, संजीत परदेशी, महेश ससाणे, महेश टेडे, अमित भुजबळ, रवींद्र गायकवाड, शक्ती सिंग कल्याणी, भगतसिंग कल्याणी, नागेश जगताप, निखिल शिंदे, स्वाती घुमरे, सनी चौधरी, दादासाहेब शिंदे, उद्धव पांचाळ, रुपेश जगताप, रवी जगताप, अनंत रासकर आदींची उपस्थिती विशेष होती. कार्यक्रमात काशीनाथ भुजबळ, अश्विनी कुंभार, अंजली शहा, आशा भूमकर, प्रभावती भूमकर, त्रिशाला वर्मा, संगीता पाटील, बाळासाहेब केमकर, हरिभाऊ सावंत, राकेश भोसले, वर्षा इनामदार, ब्रह्मकुमारी स्मिता दिदी, सरिता दिदी, सागर पुजारी, सरस्वती डांगमाळी, सारिका घोलप तसेच अनेक स्वयंसेवक व स्थानिक नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. समर्थ युवा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व वैद्यकीय तपासण्या व्यवस्थितरित्या पार पडल्या. यासाठी प्रशासकीय अधिकारी डॉक्टर घनवट मॅडम, शुभम गाडेकर, दीपक दाहीगुडे, स्मिता नांगरे यांचे विशेष सहकार्य मिळाले. हडपसर परिसरातील नागरिकांना शासनाच्या योजनांचा आणि आरोग्य सेवांचा लाभ दारोदारी पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने हे उपक्रम यशस्वीपणे पार पडल्याचे मुख्य आयोजक सौ स्मिताताई तुषार गायकवाड यांनी सांगितले.